आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
kavathemahankal शहरात दुचाकी चोरी करताना घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. भर दिवसा शहरातून मोटरसायकल चोरली. kavathemahankal शहरातील BSNL ऑफिससमोर लावलेली मोटरसायकल अज्ञात चोरट्याने दुपारी गाडीचे लॉक तोडून अवघ्या 1.5 मिनिटात गाडी चोरून नेली. सदर चोरीची घटना दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास घडलेली असून चोरीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेली आहे. kavathemahankal शहरात देसिंग रस्त्यालगत BSNL ऑफिससमोर भंडारे यांचे दुकानगाळे आहे. या दुकानगाळ्यात अजित शिंदे यांचे चष्म्याचे दुकान आहे. अजित शिंदे यांनी आपली बजाज प्लॅटिना गाडी क्रमांक KA 23 EN 7434 BSNL ऑफिससमोर लावलेली होती. दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास अज्ञात चोरटा रस्त्यावरून चालत गाडीकडे येताना दिसून येत आहे. अज्ञात चोरट्याने गाडीजवळ जाऊन प्रथम लॉक तोडले, त्यानंतर खाली बसून गाडीची वायर सोडवून गाडी चालू केली व घटनास्थळावरून गाडी घेऊन पलायन केले. गाडी चोरीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे news चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, MS Ayurveda शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर 100% उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क 9860980698. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.